नमस्कार, तुम्हाला मी तुरीचे शेत दाखवत आहे. पहा तुम्ही, छान असे हिरवीगार तुरीच्या शेंगा भरपूर त्याला लागलेल्या आहेत. आणि आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याची चटणी. तर मी शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला त्या सोलून घ्यायच्या आहेत आणि याचे दाणे काढून घ्यायचे आहे. तर मी त्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे. तर आता आपण त्याचे दाणे करून त्याची आपल्याला बनवायची आहे चटणी. खूप टेस्टी अशी ही चटणी होते. तर आपण ती कशी बनवतात ते पाहूया. आपल्याला तुरीचे दाणे असे कढई गरम करून ते भाजून घ्यायचे आहे छान. आता आपण तुरीचे दाणे भाजून घेऊया पहिले. आत्ता थंडीचे दिवस आहे आणि हा तुरीच्या शेंगांचा सीझन चालू आहे. तर या शेंगांपासून भरपूर वेगवेगळ्या रेसिपी बनल्या जातात. मी तुम्हाला तुरीच्या दाण्याची कचोरीची एक रेसिपी दाखवलेली आहे. आज मी तुम्हाला चटणीची रेसिपी दाखवत आहे. तुरीच्या ओल्या दाण्याची आमटीही तुम्हाला दाखवणार आहे. खूप अप्रतिम असे या तुरीच्या दाण्याचे रेसिपी होतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता आपण यामध्ये हिरवी मिरची भाजून घेणार आहोत. तर आता आपण याच्यात मिरच्या घालून घेऊया. यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, हिरवी मिरची आणि तुरीचे दाणे. तर हे सर्व आपण भाजून घेणार आहोत. तर आता मी मिरच्याची देठं काढून सर्व मिरच्या त्यामध्ये घालून घेत आहे आणि ते छान आपल्याला भाजून काढायच्यात आणि त्यानंतर मिक्सरला आपल्याला जाडसर वाटण करायचं आहे. आता पाहिलं तुम्ही, मी मिरच्याही घातल्या आहे आणि आपला गावचा गावरान लसूणही त्यामध्ये वापरलेला आहे आणि कोथिंबिरीची देठं यामध्ये घालून घेतली आहे, म्हणजे ती वाटणामध्ये बारीक होऊन जातात. आणि आपण थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. आता हे सर्व चांगले भाजून घेऊया आपण. पहा, छान वाफ निघालेली आहे आणि आता मस्त भाजलेले आहे हे. आता आपल्याला थोडंसं हे थंड करून याचं वाटण करायचं आहे. पहा, आता पाहू शकता तुम्ही, आपण छान ते परतून घेत आहोत. आता आपली चांगली भाजून झाले आहे. तर आता आपण त्याचं वाटण करून घेऊया. तर मी हे मिक्सरमध्ये सर्व ओतून घेत आहे.
मिरची, लसूण, तुरीचे दाणे आणि यामध्येच आपण मीठ घालून घेऊ, म्हणजे मिक्सरला बारीक होताना ते व्यवस्थित सगळीकडे मीठही लागलं जाईल. आता मी बारीक करून घेतलेले पहा, जाडसर असं आपल्याला बारीक करायचं आहे, फार एकदम बारीक पेस्ट नाही करायची. आपण यामध्ये दोन कांदे घालणार आहोत. तर आपण पहिले बारीक स्क्वेअरमध्ये कांदा कापून घ्यायचा आहे. मी कांदे सोलून घेतले पहिले, त्यानंतर मी हा आता बारीक कट करून घेणार आहे. ही चटणी आरामशीर सहा सात दिवस राहते. तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तरी ही चटणी टिकते किंवा असं करून ठेवली एकदम तरी पण पाच सहा दिवस ही चटणी खराब होत नाही. तुम्ही या पद्धतीने केली तर ही अशीच राहते. आता मी कांदे कापून घेतले आहे. आपली कढई गरम आहे, त्यामध्ये आपण तेल तापत घालूया. आता माझे पूर्ण दोन्ही कांदे कापून झालेले आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. मस्त कढई तापून झालेली आहे आता आपली. आणि आता आपल्याला सगळ्यात आधी याच्यामध्ये फोडणीला थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला कांदा परतवायला टाकायचा आहे. आता मी सर्व कांदा याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि आपल्याला छान हा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजला गेला पाहिजे व्यवस्थित, म्हणजे आपली चटणी खराब होणार नाही. आता मी जास्तच बनवत आहे. मस्त तिखट ज्या लोकांना आवडतं त्यांना भाकरीसोबत अशी छान ही चटणी बनते किंवा डाळ राईस केला आपण तर त्याच्याबरोबरही तोंडी लावायला ही खूप छान लागते. आता तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे म्हणजे कांदा आपला चांगला परतून निघेल, कारण आपण तुरीचे दाणे जास्त वाटण केलेलं आहे तर त्यासाठी एवढं तेल आपल्याला लागणार आहे. आता पाहू शकता मस्त कांदा आपला परतून झालेला आहे. आता आपण यावरती ते जे जाडसर तुरीचं वाटण केलेलं होतं दाण्यांचं ते आपण घालून घेऊया सगळं.
आता आपलं सर्व वाटण हे घालून झालेलं आहे. मिक्सरला चिकटलेलं मी ते व्यवस्थित काढून सर्व त्यावरती टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला छान हे मिक्स करायचं आहे. मीठ आपण आधीच वाटणात घातलेलं आहे, त्यामुळं आता आपण मीठ घालायचं नाही. आता हे छान सर्व कांदा आणि हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर स्लो गॅस करून हे आपल्याला पाच सहा मिनटं असंच होऊ द्यायचं आहे. म्हणजे आपली मिरची छान अशी तयार होते. यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि देठं आपण आधीच मिक्सरमध्ये वाटून घेतलेली होती. आता छान ही आपण परत मिक्स करून घ्यावं कोथिंबीर आणि परत असं मंद गॅस करून अशीच ही कढईवर छान ठेवून द्यायची. पाहू शकता आता कलरही बदलला आहे आणि अशी छान खरपूस भाजून झालेली आहे आपली चटणी आणि खूप छान चव लागते याची. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्या रोज मी नवनवीन रेसिपी टाकते त्या पाहून मला कमेंट नक्की करत जा, म्हणजे मला समजेल माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही. आणि आपली ही तुरीच्या दाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता तुरीच्या दाण्याची चटणी आणि भाकरी भाकरीसोबत ती खायची आहे. चला तर मग बाय बाय.